मी आज सकाळीच अ, या ठिकाणी जॉईन झालेलो आहे आणि पूर्ण वॉर्ड्स असतील, ओ पी डी असेल, कॅज्युअल्टी असेल, याचा राऊंड घेऊन आत्ता एवढ्यात आलो आहे. आज कॉलेज काउन्सिल घ्यायची आहे. तर अ, आज मी या ठिकाणी एक अधिष्ठाता म्हणून आज जॉईन झालेलो आहे. मी माझ्या स्तरावर तर अजून काही हे नाही. मी आज जे काही आहे ते आज सगळ्या विभाग प्रमुखांशी मीटिंग घेऊन अ, त्या त्यांच्याशी जे काही संवाद साधून रुग्णसेवा कशी चांगली देता येईल, फक्त रुग्णसेवाच नाही तर विद्यार्थी आमचे एम डी आहे, एम एसचे आहेत आणि इतर अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी, त्यांचंही कसं योग्य पद्धतीने त्यांना चांगलं शिक्षण देता येईल, कारण ह्या संस्था हा भारतातच अतिशय महत्त्वाची, महाराष्ट्रात नाही तर भारतात अतिशय नावाजलेली संस्था आहे ना. या ठिकाणातून जा जे डॉक्टर्स होतात ते चांगल्या प्रकारे एज्युकेटेड आणि चांगल्या याचे असावे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. काही घडणार याची मी काळजी घेईल एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.